गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आलाय आलाय, जवळ आलाय, हा उत्सव जवळ आलेला आहे. आपल्या सर्वांच्याच आवडीचा हा उत्सव आहे. भाद्रपद महिन्यामध्ये शुद्ध चतुर्थीला गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. त्यासाठी मूर्ती या दिवशी किंवा अगोदर सुद्धा घरी आणता येते. परंपरेनुसार 1.5, 3, 5, 7 दिवस किंवा अनंत चतुर्दशीपर्यंतचा 10 दिवसाचा हा उत्सव असतो आणि या 10 दिवसमध्ये किंवा आपल्या परंपरेनुसार हा गणपतीचा मूर्ती घरी स्थापना केली जाते. दररोज सकाळ संध्याकाळी गणपतीची पूजा अर्चा व नैवेद्य आणि आरती करायची असते. गणपती बाप्पा मोरया अशा गजरामध्ये गणपतीची मूर्ती घरी आणायची असते. दारामध्ये आल्यावर सुवासिनीने भाकर तुकडा ओवाळून टाकायचा आणि गणपती आणणाऱ्याच्या पायावर पाणी घालायचे आणि त्यानंतर गणपती आसनावर व्यवस्थित ठेवून शास्त्रोक्त पूजा करायची आहे. आणि ही पूजा सांगण्यासाठी आपण मला बोलावणार आहातच आणि मी पण येणार आहे. आणि मला बोलावण्यासाठी माझा मोबाईल नंबर लागणार आहे, म्हणून मी या ठिकाणी मोबाईल नंबर देणार आहे. परंतु जर काही कारणामुळे ते शक्य झाले नाही तर हा व्हिडिओ बघून आपणास Ganpati Sthapna करता येईल. चला तर जाणून घेऊया पूजन विधी मंत्रोच्चारासह. ऐका तर मग.